सांगली इन्साफ आणि निश्चय स्वयंसेवी संस्था अंतर्गत जागतिक क्षयरोग दिन सप्ताह कार्यक्रमाच्या अनुषंगाने सावली बेघर येथील ब्याण्णव लाभार्थी आणि येथील क्ष कर्मचाऱ्यांचे क्षयरोग तपासणीमध्ये छातीचे क्षकिरण तपासणी आणि बडका तपासणी करण्यात आली. क्षयरोगी अधिकारी डॉक्टर मंजुषा दोरकर, प्रकल्प अधिकारी आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, ज्योती सरवदे यांनी मार्गदर्शन केले. तसेच शहर क्षयरोगी अधिकारी doctor Manjusha Dorkar, R N T C पीचे सर्व कर्मचारी अनिल चव्हाण, विराज भालकर, अंकिता पाटील आणि प्रभाग दहामधील आशा वर्कर उपस्थित होते. तसेच सावली बेघर आणि इन्साफ फाउंडेशनचे मुस्तफा मुजावर, निश्चय स्वयंसेवी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अनिल पुजारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर मंजुषा दोरकर. मी सध्या इथं क्षयरोग विभाग आपल्या महापालिकेअंतर्गतला सांभाळते. तर आज आम्ही इथं अ, बेघर निवारा केंद्रामध्ये आलो आहोत. आपलं निक्षय संस्था आणि इन्साफ फाउंडेशन यांच्यामार्फत आज आपण इथे जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर जेंट्स, पुरुष लोकांना यांनी ठेवलेले आहे की ज्यांना घरच नाही आहे, बाहेरून कुठून कुठून ते सापडलेले आहेत लोक, त्यांना इथं आणून हे लोक त्यांची खूप छान काळजी घेतात. त्यांना जेवण असतं, स्वच्छता पण आहे इथं आणि अ, आपले अ, सर इथं भरपूर छान पद्धतीने काम करतायत. तर मला अनिल सरांनी सांगितलं की मॅडम, आप इथं आपण जाऊया आणि इथल्या पेशंटचं पण आपण चेक करूया की चुकून कुणाला जर टी बीची लागण झालेली असेल तर एकाला जर टी बी झालेला असेल तर संसर्गाने आपल्याला माहिती आहे हवेमार्फत, श्वासामार्फत हा आजार पसरतो, तर इतर लोक पण रिस्कवर असू शकतात. तर ह्यांच्या पण तब्येतीची काळजी घेणं ही एक आपलं माणूस म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण पण इथं काहीतरी आपलं योगदान दिलं पाहिजे. फक्त आपलं घर, आपली फॅमिली ह्या पुरतंच आपलं मर्यादित न ठेवता हे जे लोक आहेत हे सुद्धा आपले बांधव आहेत आणि माणसंच आहेत ही, तर आपल्या सेवा इथं पण पोहोचायला पाहिजेत. तर महापालिकेतर्फे पण आपण इथं काम करतोच आहोत. सगळ्या आजाराची ह्यांची तपासणी होतीये. तर आज आपण इथं येऊन टी बीची तपासणी करतोय. ह्या सगळ्यांचे आपण एक्सरे काढणार आहोत, सगळ्यांचे थुंकीचे नमुने टेस्ट करणार आहोत आणि चुकून जर त्याच्यात कोण आढळलं पॉझिटिव्ह निघाले टी बीसाठी तर आपल्याकडून औषधोपचार हे सगळं आपण इथं फ्रीच असतंय. आणि सहा महिन्याचा कालावधी आपल्या टी बीचा औषधांचा आपण त्यांना सहा महिने औषध आपण पुजारी सरांच्या मार्फत आपण देणार आहोत. तर छान वाटलं इथं येऊन आणि इतके दिवस आपण आलो कसं नाही ही रुखरुख मनाला लागली आहे. तर आमची पण आता इथून पुढं नेहमी वरचेवर व्हिजिट राहील आणि ह्या सगळे सत्तर ते ऐंशी पेशंट आहेत आणि ही संख्या वाढतच जाणार आहे पुढे. तर हा एक रिस्क ग्रुप झाला आणि आपल्या सगळ्या आरोग्यसेवा इथपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. तर मी महापालिकेला पण विनंती करते की आपल्या आपण जे इतके आपण डॉक्टर आहोत तर आपलं काम आपण इथं पण येऊन करायला पाहिजे. आणि आज आपण हे काम कम करतोय, एक्सरे पण सगळ्यांचे काढतोय, थुंकी नमुने घेतोय, ह्याच्यातलं कोण आता येईल पॉझिटिव्ह त्या पद्धतीने आम्हाला आम्ही त्यांना पुढचा औषधोपचार सुरू करू.
आणि आपले आरोग्य अधिकारी पण थोड्या वेळात येणार आहे, डॉक्टर सर. आपले आयुक्त माननीय श्री सुनील पवार सर ह्यांचा पण आम्हाला नेहमी टी बीमध्ये सपोर्ट असतो. तर आपले सगळे मेडिकल ऑफिसर, आपले आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील सर, आपले आयुक्त माननीय सुनीलजी पवार ह्या सगळ्यांच्या सहकार्यातून आम्ही आता ह्यांच्या पण तपासण्या चालू करणार आहोत आणि वर्षातून एक दोनदा आपण तपासण्या सगळ्यांच्या करून घेऊया.
ओके.